नमस्कार सर्वांना, मी Surekha Namdas आणखी एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर म्हणताना आज तायचं काय चाललंय इकडे जंगलात कुठं फिरती या. तर ही आहे आपला रस्ता जायचा यायचा, म्हणजे आपल्या गावात शेळगावमध्ये जाण्याचा. तर मला जायचंय वस्ती, तर आता मी चालतच चालली पाय पाय. तर म्हणलं चला तुमच्याबरोबर हा पण व्हिडिओ शेअर करावा की आपल्या गावाकडलं रानातलं वातावरण किंवा कसं काय आजूबाजूने परिसर आहे आपला ते तुम्हाला दाखवावं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. लाईक तर नक्कीच करा, कारण कसं असतं की व्हिडिओ पुढचा व्हिडिओ बनवायला ना खरंच खूप भारी वाटतं. तर बघा आपलं घर तिकडे आहे, शेड तर तुम्हाला दिसतंयच गोटा आपला गुरांचा, आणि हे पूर्ण जंगल आहे आणि असंच ह्या रस्त्याने जायचंय आता. तर चला आता कंटिन्यू बघत राहा, अजून पुढं काय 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 बरंच काय मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला. तर हे बघा इकडं ते आजोबा गवत कापतात रस्त्याच्या कडच शेळ्यांना ह्याला. इकडं गाडी आली कुणाची तरी. तर हा आहे बघा इकडं आपला बंधारा. होय शेरडांचं लय अवघड आहे मग. खाते ते का हे असलं?
कसलं बी नेऊन खाली टाकलं बांधलेली शिरलं कधीच नाही.
होय. तर इकडं असं गवत आहे बघा. तर ह्या बाबांना गवत कापतात ही शेळ्यांसाठी. आणि ह्या साईडला आहे ऊस. तर ह्या साईडला आहे बघा इकडं वडा, आणि ही बंधारा आहे आपल्या घरापासलं, म्हणजे आपल्या राना शेजारचा. ह्यात असतं. तर एवढ्या लांब चालत जायचं, कारण आता गाडी नाही घरी, त्याच्यामुळे म्हणलं चला आपलं पाय पाय. तर चालते बघा पूर्ण इकडं जंगल झाडी आणि ऊस. आणि आमच्याकडं का नाही, आमच्या इंदापूर इंदापूर तालुक्यात का नाही जास्त करून ऊसाचं लय प्रमाण आहे. म्हणजे आमच्या भागात तर ऊस आहे, बाकी काय माहित नाही, पण आमच्या इकडं भरपूर ऊस आहे. तर हे बघा हिथं टाकली होती मुरुम मुरुम भरलेला हिथपर्यंत रस्त्याचा, कारण पावसाळ्यात लय आपटापटी होती, मग लय घसरा घसरी होती, पडावं लागतंय चिखलात. आणि इथं एक बंधारा आहे बघा, आता ह्या झाडवानातनं दिसतंय का नाही पण ठोक लय झाडवान आहे. तर आपल्याला जायचंय ह्या साईडला. तर बघा ही रस्ता जातो आपला गावात शेळगावमध्ये. हे बघा तर इथपर्यंत रस्ता केलेला आहे चांगल्या पद्धतीनं, आणि इकडं राहिलाय आपल्या घरापर्यंतचा, म्हणजे अर्धा किलोमीटर केलेला आहे रस्ता आणि अर्धा किलोमीटर राहिलेला आहे. आणि हो का इकडं पण बंधारा आहे. तर इकडं जायचंय आपल्याला. या साईडला आहे शेणनीट, तर ह्याच्यात आहे शिमला मिरची, ह्याच्या आतमध्ये इकडे केळीचे झाड आहेत. म्हणजे कसं असतं शेतकऱ्यांना सगळं म्हणजे लागतं घरगुती खाण्यासाठी आणि ताजं ताजं. तर शेतकऱ्यांसारखं ताजं खाणं कोणालाच भेटत नाही. तर बघा इकडं पण नारळाचे झाडं हे आहेत, इकडं ऊस आहे.
फायनली आपण त्या वस्तीच्या दादाच्या घरी पोचलो. आणि मागच्या वेळेस मी व्हिडिओ बनवला होता ना, त्यावेळेस ना ही जी हे आहे का नाही कारलं, तर नुकतंच ह्याची लागण केली ती. आता बघा पूर्ण फळ संपलाय. तर बरंच दिवस झाला आपण इकडं आल्यावर मी एकदा व्हिडिओ बनवलेला. इकडं आहे द्राक्षाची बाग. तर अजून ह्याला काय फळ हे धरलं नाही बरं का द्राक्षीला, अजून काय कळी ही नाही अजून निघली, म्हणजे धरलंच नाही. इकडं आहे त्यांचं घर. तर चला आता तिथं थोडंसं काम आहे ते करून घेते आणि त्यानंतर मग अजून दाखवते तुम्हाला काय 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 काय. बघा वस्तीवरनं मी महागारी आली कारण खूप उशीर झालेला, तर घरी पण भरपूर कामं राहिली होती. म्हणलं चला पटकन घरी जावा म्हणून तिथून बघा आले आता चालत चालत. एवढं ऊन लागलं म्हणून झाडाखाली दोन मिनिटं म्हणलं आता उभा राहावं. आणि आपल्या घरी आल्यावरती तिथं मी व्हिडिओ चालू केला. मग कसं आहे की होतं थोडंसं काम, मग ती झाल्यावरती लगेच पटकन घरी आली. आणि आधी घरात जायला उशीर झालता आणि त्यानंतर आता उन्हाच्या रकात चालत घरी यावं लागलं. आणि इकडं आपल्या बघा आपलं बोकडं इकडं कशी चरते ते का कणसं खाते ती हुडकून हुडकून. आणि इकडं आहेत आपल्या गाया. तर आता दुपारचा टायमिंग आहे म्हणजेच एक वाजली. आणि इकडं आपल्या गायांचं कसं चाललाय आराम, कशा रवत ही करते ते बघा. तर काही बसल्यात काही उभा राहिल्यात. तर आता निवांत पाच वाजेपर्यंत ह्यांचा आराम होणार. पाचच्या नंतरच त्यांना बाहेर घेतलं जात आहे खायला. तर चला आता ह्या का दाखवते मागच्या कॅमेरानं तुम्हाला. सगळी कामं राहिल्यात तशीच आज. इकडं कसं पाटरू तुटलं, दाव तोडलं, मोकळं हिंडायला लागलं आता. इकडं शेळ्या उपाशी आहेत अजून. इकडं गाया बांधून घेतल्या होत्या बघा. तर इकडच्या ह्यांचा बी चाललाय मस्त लिंबाच्या सावलीला, गार सावलीला आराम. आणि माझ्या मनीच्या बघा नाकाला दुःख झालं, म्हणजे तिच्या नाकात येसन होती आणि तिच्या नाकात येसन रवली. तर हे बघा नाक कसलं झालंय माझ्या मनीचं. तर सारखे नाक चाटती आणि कसलं झालंय. तर आधी कसलं दुःख झालंय बघितलं का म्हणा. हे म्हण्या चल इकडे बघा कशी करते, तिला लगेच कळत हाक मारलेली. मनी इकडे चल. तर तिचं आता नाक दुखत असून सकाळी त्याला स्वच्छ डेटॉलनी धुवून ना त्याच्यावर मलम लावलाय, पण तरी का माशा घोंगत्यात. म्हणजे व्यसन होती नाकात आणि अचानक मध्ये बघा ती रवल्या गेली तिच्या नाकात. म्हणजे ज्यावेळेस आपण नवीन आणली होती ना तर अगोदरच तिच्या नाकात येसन होती. तर येसनीमुळे बघा तिला कसलं दुःख झालंय आणि डोळ्यातून पाणी यायला लागलं. आता तिच्या दुखत असेल ना नाकात. म्हणा दुखतंय का नाक? नाक दुखतंय का? हा तर लय शहाणी माझी मनी. नका कशी गोंजारल्या कशी करते का.
आणि इकडं माझ्या कोंबड्यांचा, माझ्या छोट्या पिल्लांचा, अप्सरांचा कालवा उठलाय, कारण त्यांना आता भूक लागली. इकडं शेळ्यांना खाय नाही अजून. आज काय सगळं काम राहून गेलंय. ते बघा कसं चिल्ल्या पिल्लांचा कालवा चाललाय. कधी सोडण झालंय त्यांना. पण काय होतंय, एवढे मोठं मोठं मुंगस येते ती आणि बोक येते ते, घारी येते ते, आणि सर्व पिलांना असं म्हणजे येळा दोन दोन तीन तीन उचलून नेत्यात. त्याच्यामुळे आज सोडले नाहीत. तर त्या मोठ्या कोंबड्या द्यायच्या सोडून. इकडे घातल्यात बघा अंडे, त्यांनी झोळी बांधली अंड्याला. इकडं शेळ्यांचं आता खायला आणून टाकायचंय. तर कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला बाय सर्वांना.